नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक 10 डिसेंबर 2025. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवट पण बघा. शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 130 गाड्याची आवक आहे आणि त्यामध्ये आपण नवीन कांद्याची आवक पाहिली असता जवळजवळ 50% वरती झालेली आहे. नवीन कांद्याची आवक हळूहळू वाढत आहे. टोटल आवक आहे फक्त 130 गाडीची, त्यामध्ये जवळजवळ 50 ते 60 गाडी जो आहे तो नवीन कांद्याची आहे. जुन्या कांद्याची आवक कमी कमी होताना दिसत आहे आणि थोडे दिवस अजून थोडेफार आवक राहतील, नंतर पूर्णतः जे काही जुना कांदा आहे ते संपेल. आणि सध्या जी काही नवीन कांद्याची जी आवक आहे त्यामध्ये नवीन कांदा जो आहे 20% जो कांदा आहे तो चांगला आहे, बाकीचा जो कांदा आहे ते गोलटा गोलटी, लहान साईज आणि डागी माल आहे. ही परिस्थिती सध्या मार्केटमध्ये सोलापूर मार्केटची आहे. बाकीच्या मार्केटमध्ये थोडाफार कमी जास्त होऊ शकतो, परंतु सोलापूर मार्केटमध्ये 20% जो चांगला कांदा आहे, बाकीचा थोडासा गोलटी गोलटा आणि जो काही डागी माल आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. तर आता आपण जाणून घेऊया सोलापूरमध्ये हास्ट बाजारभाव, मिनिमम बाजारभाव, सरासरी बाजारभाव आणि काय एक नंबर बाजारभाव भेटलेला आहे, दोन नंबरला काय भेटलेला आहे, सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा. व्हिडिओ शेवट पण बघा. सोलापूर मार्केटमध्ये 130 गाडीची आवक आहे आणि जुना कांदा जो आहे हायेस्ट गेलेला आहे 2700-2800 रुपयापर्यंत काही वक्कल गेलेले आहेत. तर जो डागी म्हणजे काजळी नसलेला कांदा जो आहे तो 25 ते 2000 रुपये दरम्यान एक नंबर कांदा विकत आहे. 1800 ते 2000 दोन नंबर विकत आहे. ही परिस्थिती जुन्या कांद्याची आहे. जुन्या कांद्यामध्ये जो डॅमेज कांद्याचं प्रमाण आहे ते वाढलेलं आहे, त्यामुळे मोजक्याच कांद्याला चांगला बाजारभाव भेटताना दिसत आहे. आणि नवीन कांद्याचे बाजारभाव आज वाढलेला दिसून येत आहे कालच्या तुलनेने, कारण की काल आणि आज निर्यात, कालची जी निर्यात आहे ती झालेली आहे मोठ्या प्रमाणात आणि 100%पेक्षाही जास्त बाजारभाव भारतीय कांद्याला भेटलेला आहे. त्यामुळे आज सुद्धा कांद्याला चांगला बाजारभाव भेटला आहे. आणि उलट आज सोलापूर मार्केटमध्ये 130च गाड्याची आवक झालेली आहे. आवक वाढायच्या ऐवजी आवक कमी झालेली आहे. ही शेतकऱ्यांसाठी चांगली गोष्ट आहे, कारण की शेतकरी वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे आणि शेतकरी वाट बघत आहे अजून थोडे काही बाजारभाव वाढतील आणि आपण कांदा मार्केटमध्ये घेऊन जाण्याच्या मार्गावर आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा जो आहे बाजारभाव आहे आज सोलापूर मार्केटमध्ये मोजके अशी वक्कल आहे 2800 ते 3200 रुपयापर्यंत मोजके बोटावर मोजणारे वक्कल गेलेले आहेत. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता 24 रुपयापासून ते 26 रुपयापर्यंत एक नंबर बाजार विकलेला आहे. आणि दोन नंबर म्हणजे मीडियम साईज जो कांदा आहे 2000 ते 2200 रुपये विकलेला आहे. तीन नंबर बाजारभाव पाहिला असता 1600 ते 1800 रुपये विकला आहे. आणि गोल्टी जो आहे तो 800 रुपयापासून ते 1200-1300 रुपये विकलेला आहे. ही परिस्थिती नवीन कांद्याची आहे. आणि गारवा कांदा जो आहे, गारवा कांदा भरपूर आता थोडी थोडी आवक वाढताना दिसत आहे. गारवा कांद्याचा आज हायेस्ट बाजारभाव 2800 3000 रुपयेपर्यंत विक्री झालेला आहे. गारवा कांद्याचाही बाजारभाव वाढताना आज दिसत आहे. गरवा कांदा आज 25 रुपये पार एक नंबर बाजारभाव बघायला भेटलेला आहे आणि चांगला साईज कांदा जो आहे, वाळलेला कांदा असेल तर त्यांना आज मार्केट मागणी वाढलेली आहे. तर ही स्थिती सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा सविस्तर बाजारभाव आपण आपल्या युट्यूब चॅनल संदर्भ माध्यमातून तुम्हाला देत आहे, फेसबुकच्या माध्यमातून देत आहे. तर तुम्हाला असेच बाजारभाव जाणून घ्यायचा असेल तर चॅनलला नक्की फॉलो करून घ्या आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.